नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
केली. दोन दिवस मग सरांनी वेगळी फिल्डिंग लावली. मग याला आता कोण निर्णय देऊ शकतो की पक्षातले माणसं, मग मंत्री पडणार नाही हे सरांनी सांगितलं. आता मी त्यांचं गुणगान गाणत नाही, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय. आणि त्याच्यानंतर मग बावनकुळे साहेबांनी मुख्यमंत्र्यांना म-, फोन केला, फोनवर बोलले, त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी येस म्हटलं आणि नंतर चित्र घुमलं रात्रीतून. आणि बारा तारखेला जो नि-, मी तुम्हाला एक पुन्हा पोस्ट टाकली होती अकरा तारखेला की हा निर्णय बदलला, कारण की मी प्रत्यक्षात घडामोडी बघत होतो, सर काय करतात, सर कोणापाशी फिरतात, सर कोणाकोणाच्या जवळ जातात म्हणून म्हणून मी त्यावेळी सांगितलं की निर्णय बदलणार आणि बारा तारखेचा निर्णय बदलला. फक्त एवढंच झालं की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून न.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.